माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला हिंदू समाजात महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिना मोठा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी उपवास संपवितात. संपूर्ण भारतात हाच दिवस फाल्गुन महिन्यात गणला जातो, तर इंग्रजी महिन्याप्रमाणे हा दिवस फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात येतो. महाशिवरात्रीच्या निमित्ताने भारतभरात विविध तीर्थक्षेत्रे तसेच प्रामुख्याने 12 ज्योतिर्लिंगाच्या स्थानी विशेष यात्रा भरतात. अशीच एक यात्रा धारणी तालुक्यातील धारणमहू गाव येथे दरवर्षी भरते. मात्र कोरोनाच्या नियमाला अनुसरून यावर्षी संबंधित प्रशासनाकडून यात्रा भरविण्याकरिता रीतसर परवानगी देण्यात आली नाही. मजबुरी म्हणून भक्तगणांनी शंकर भगवंताचे दर्शन घेण्याकरिता धारणमहू येथील मंदिर परिसरात उपस्थिती दर्शविली होती. ज्यामध्ये मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल आणि सामाजिक कार्यकर्ता कालू मालवीय यांनी स्वतःच्या हाताने भक्तगणांना महाप्रसाद व चहाचे वितरण केले. मेळघाटवासींची यात्रेवर मोठी श्रद्धा असून भरणाऱ्या प्रत्येक यात्रेमध्ये श्रद्धाळू लोक मोठ्या संख्येने भेट देत असल्याचे निदर्शनास येते. अशाच प्रकारे धारणमहू येथील मंदिरात महाशिवरात्री पर्वावर भरणाऱ्या महादेवाच्या दर्शनाकरिता मेळघाटातील श्रद्धाळू लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. या प्रसंगी आमदार राजकुमार पटेल, सामाजिक कार्यकर्ता कालू मालवीय, जिल्हा परिषद सदस्य माया मालवीय, घनश्याम राठोड, विवेक खत्री, रामकिसन मावस्कर, आरव मालवीय, मोंटू मालवीय यांनी अथक परिश्रम घेतले. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.